रात्री 2 तास चालू होत. मग हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा, मस्त खा, स्वस्त राहा, कारण आयुष्य काही पुन्हा नाही आहे, आहे ते एकदाच आहे. तर मागं तुम्हाला दिसत असेल बघा आपली मका. तर भरपूर पाऊस झाला बरं का रात्री, म्हणजे काल दिवसभर पूर्ण पाऊसच चालू होता आणि रात्री पण झाला. तर थोडा जरी पाऊस झाला ना तरी शेतकऱ्यांना असा खूप आनंद होऊन जातो, कारण पूर्ण पिकं ही पाण्यावरच आलेली होती. तर मस्त बुकावर पाणी भेटलं, कारण मका लावला लावलं आहे ना, विहिरीतलं पाणी भरलं होतं. तर त्याच्यानंतर <clears throat> म्हणजे पूर्ण अशी पाण्यावरच आली होती. पण काल दिवसभर भरपूर पाऊस झाला आपल्याकडं, तर मनसोक्त पाऊस झाला आहे. आणि याच्यावर आता 2-3 दिवस जरी नाही झाला ना तरी चालेल, पण व्यवस्थित झाला आहे पाऊस. तर आता आषाढ लागलेला आहे आणि आषाढ म्हणून तर पहिलाच दिवस आहे आज. तर प्रत्येक ठिकाणी आषाढ तळतात आणि गावातल्या पूर्ण देवांना नैवेद्य वगैरे दाखवत असतात. तर आम्ही पण आज तळणार आहे, म्हणजे फक्त काहीतरी महिन्याची सुरुवात आहे म्हणून फक्त गोड खीर करणार आहे. आणि ज्यावेळेस आखाड तळू ना तर त्यावेळेस नक्कीच व्हिडिओ टाकील, कारण प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळं तळत असतात. तर आमच्याकडे आहे ना गव्हाच्या पिठाचे धिरडे करतात आणि खीर करतात, भजे कुरडई बाकी सर्व असतं, फक्त गव्हाच्या पिठाचे धिरडे काढतात. तर अशा प्रकारे आमच्याकडे आखाड तळतात. कोणाकडं कसा तळतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पाऊस झालाय तर मस्त दिसतंय असं पूर्ण बघा. म्हणजे पावसामध्ये खूप पावर असतो. ज्यावेळेस पाऊस येतो ना तर त्यावेळेस पिकं अशी मस्त दिसून येत्या. तर आता हिला औषध मारलेले आहे, आता फक्त खत टाकायचं आहे. आणि खत टाकून एकदा परत कोळपणी केली की मग तिचं काम आवरलं जवळजवळ मक्काचं. चला तर मग दिवसाचा व्हिडिओ कसा होतो काही सांगता येत नाही. आणि पुन्हा जर पाऊस झाला तर नक्कीच पावसाचा पण शूटिंग काढील मी. भरपूर पाऊस झाला होता काल दिवसभर आमच्याकडं आणि आज काय सांगता येत नाही होतो की काय.
आणि पावसाची गरज असते, पण हाल होतात ते फक्त जनावरांचे. तर पुढच्या ठिकाणी पण आहे ना, हेच लोकेशन आपलं नजर पडत असतं, कारण पुढच्या दरवाज्याने हे दिसतं आणि मागच्या दरवाज्याने मागचं लोकेशन दिसतं. त्याच्यामुळं दुसरीकडून काही पाऊस दाखवता येत नाही, इकडनंच दाखवावा लागतो. तूप टाकलं का तेल ग? तूप आहे ना? तर इथं मी दूध घेतलेले आहे खिरीसाठी आणि इथं बघा हे तांदूळ दळून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथं आहे ओलं खोबरं आणि इथं बघा तूप टाकलेलं आहे आणि वेलदोडे आणि खिरीचा मसाला मी वरतून टाकणार आहे. दीदी, काढ गं त्या याच्यातून खिरीचा मसाला आणि वेलदोडे. तर ते मी वरतून टाकणार आहे.
कुठे?
ते रॅकच्या कप्प्यात ठेवले पाहिजे बरं. खिरीचा मसाला आणि वेलदोडे. तर ओलं खोबरं जर असला ना, तर पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे छान लागतं आणि घसा पण धरत नाही, सगळ्यात महत्त्वाचं. तर दूध अजून टाकणार मी, दूध थोडंसंच आहे आता. आणि हे तांदळाचं पण मस्त असं झालेलं आहे बॅटर आपलं तयार खिरीचं. आणि काही काही आहे ना, असे कोरडे तांदूळ पण दळून घेते, पण मी टाकत. तर तांदूळ जर भिजून घेतले ना, तर छान होतं मस्त आणि पांढरं शुभ्र खीर येते. तर मस्त अशी खीर तयार झाली आहे आणि एकदम घट्ट आहे. आणि ज्याची तिची इच्छा असते, काहींना पातळ लागते, काहींना घट्ट लागते, तर आम्हाला जास्त पातळच लागते. आणि इकडं बघा भांड्यांचा पसारा, अजून भांडे घासायचे. आणि अजून थोडंसं दूध टाकणार आहे मी त्याला, म्हणजे मग जास्त पातळ पण नाही होणार. तर मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे आणि आखाडाचा महिना आहे, तर म्हटलं चला थोडीशी खीर करू गोड पहिले सुरुवातीला. आणि आमच्याकडे आहे ना, म्हणजे असं गव्हाच्या पिठाचे धिरडे पण करतात, खीर पण करतात, दोन्ही पण करतात. तर आज मी फक्त खीर केलेली आहे. आखाड मी नंतर तळणार आहे, फक्त सुरुवात गोड व्हावी म्हणून खीर केलेली आहे आज.
तर मस्त खीर तयार झाली बघा आपली पांढरी शुभ्र. तर.